दादरचं शिवाजी पार्क मुंबईचा केंद्रबिंदू, मुंबईचा इतिहास, मुंबईचं राजकारण या गोष्टींसाठी प्रचंड महत्त्वाचं ठिकाण. त्याच शिवाजी पार्कमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीनाताई ठाकरेंचा पुतळा आहे. पांढऱ्या चबुतऱ्यावरती असलेल्या या पुतळ्यावरती लाल रंग फेकण्याचा प्रयत्न करत या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार बुधवारी उघडकीस आला. त्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या दोन्ही नेत्यांनी या घटनेचा निषेध केला. मिलिंद नार्वेकर, अनिल देसाई हे नेते शिवाजी पार्कमध्ये पोहोचले. त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे, ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही शिवाजी पार्कमध्ये जात मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली. उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना काही आरोप सुद्धा केले. सोबतच शिवसेनेच्या दोन्ही गटांचे कार्यकर्ते, शाखा प्रमुख मोठ्या संख्येने इथं जमा झाले होते. त्यामुळं शिवाजी पार्कमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण ही संपूर्ण घटना नेमकी आहे काय, या घटनेवरती काय प्रतिक्रिया येत आहेत, पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात की घटना नेमकी काय घडली आणि ती उघडकीस कशी आली. तर शिवाजी पार्कमध्ये प्रवेशद्वाराजवळच बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांचा पुतळा उभारण्यात आलाय. 1995मध्ये मीनाताई ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर शिवाजी पार्कमध्ये त्यांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आला होता. हा पुतळा अनेक शिवसैनिकांसाठी भावनिक स्थान आहे. इथून अनेकदा आंदोलनांची हाक सुद्धा देण्यात आली आहे. पण बुधवारी 17 सप्टेंबरला सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास या पुतळ्यावरती लाल रंग फेकण्याचा प्रयत्न झाल्याचं समोर आलं. पुतळ्याच्या चबुतऱ्यावरती लाल रंगाचं पाणी दिसून येत होतं. स्थानिक शिवसैनिकांच्या नजरेत ही गोष्ट आल्यानंतर या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली. मोठ्या प्रमाणावरती शिवसैनिक, पदाधिकारी आणि नेतेही इथं जमा झाले. त्यांनी पुतळ्याचे फोटो काढून सफाईला सुरुवात केली. शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून या प्रकरणात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. सुरुवातीला हा प्रकार मंगळवारी रात्री घडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलेल्या माहितीतून हा सगळा प्रकार बुधवारी सकाळी घडल्याचं स्पष्ट झालं. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी 6 वाजता इथं पोलिसांची गस्त झाली होती. तेव्हा अशी कुठलीही घटना घडल्याचं निदर्शनास आलं नव्हतं. त्यानंतरच हा प्रकार घडला असावा. या प्रकरणी CCTV तपासले जात आहेत. रंग टाकणाऱ्यावरती कठोर कारवाई केली जाईल. अशा गोष्टी करायला 10 ते 15 सेकंद लागतात. पोलिसांच्या 3 टीम्स तैनात केलेल्या असून लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घेण्यात येईल असंही कदम यांच्याकडून सांगण्यात आलं. सुरुवातीला या घटनेबद्दल माध्यमांकडून बातम्या येत होत्या की शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून या संदर्भात तक्रार दाखल करण्यात येणार आहे. जर कोणी तक्रार दाखल केली नाही तर पोलीस स्वतःहून तक्रार दाखल करतील असंही पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 6:10 सगळं काही व्यवस्थित असल्याचं CCTVमध्ये दिसून आलं. त्यानंतरच हा प्रकार घडलाय.
पोलिसांना या संदर्भातलं CCTV footage मिळालं असून त्या आधारे पोलिसांचा शोध सुरू असून दुपारपर्यंत आरोपीला ताब्यात घेण्यात येईल. सकाळी 8 वाजता या घटनेबद्दल समजल्यानंतर अनेक शिवसैनिक इथं आले होते. त्यांनी थिनरचा वापर करून पुतळ्याच्या आजूबाजूला पसरलेला लाल रंग पुसून काढला. त्यानंतर इथं शिवसेना नेते सुद्धा दाखल व्हायला सुरुवात झाली. ठाकरे गटाचे स्थानिक खासदार अनिल देसाई आणि विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर शिवाजी पार्कमध्ये पोहोचले. तेव्हा त्यांनी पुतळा आणि परिसराची पाहणी केली. त्यावेळी माध्यमांशी बोलताना अनिल देसाई यांनी हे सरकारचं अपयश आहे असं म्हणत सरकारवरती टीका केली. देसाई म्हणाले की अशा भेकडांच्या अवलादींना कुठले संस्कार झालेले नसतील, त्यांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. जे व्हायचं ते होईल. सरकार यंत्रणा काय करत आहेत, आज या ठिकाणी काय चाललंय याचा निषेध व्यक्त करण्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत. हे सरकारचं अपयश आहे, हे प्रत्येक घटनेतून दिसत आहे. या घटनेची माहिती उद्धव ठाकरेंना देण्यात आली आहे. ही गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतोय. भेकडांना आणि समाजकंटकांना याचं प्रत्युत्तर मिळेल. याबाबतचा तपास सुरू आहे. घटनास्थळाचा रंग हटवलाय. संपूर्ण परिसर स्वच्छ झालाय. मुंबई सुरक्षित नाही. सरकार काय करतंय? सरकार कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे, अशी टीका अनिल देसाई यांनी केली. ठाकरे गटाचे नेते दिवाकर रावते यांनीही शिवसैनिकांसोबत मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला भेट दिली आणि पुतळ्याला हार सुद्धा घातला. त्यांनीही या प्रकरणामध्ये आरोपीला लवकरात लवकर शोधून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. या सगळ्यामध्ये ठाकरे गटाचे स्थानिक आमदार महेश सावंत यांनीही घटनास्थळी जात मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची पाहणी केली आणि माध्यमांशी बोलताना त्यांनी एक संशय सुद्धा व्यक्त केला. रविवारी झालेल्या भारत पाकिस्तान मॅच विरुद्ध शिवसेना ठाकरे गटानं मुंबईसह ठिकठिकाणी आंदोलन केलं होतं. पहलगामचा हल्ला झाल्यानंतर सरकारनं ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. त्यानंतरही भारत पाकिस्तान मॅच खेळण्यासाठी परवानगी कशाच्या जोरावर दिली असं म्हणत ठाकरे गटानं पंतप्रधान कार्यालयाला कुंकवाच्या डब्या पाठवल्या होत्या. त्या आंदोलनाचं प्रत्युत्तर म्हणून हा लाल रंग मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती फेकण्यात आला का असा प्रश्न सावंत यांनी विचारला. तेव्हा त्यांनी कुंकवासारखाच हा लाल रंग आहे, त्यामुळं आमच्या आंदोलनाला उत्तर म्हणून हा प्रकार घडला असावा असा आम्हाला संशय आहे. पोलिसांच्या तपासामध्ये माहिती समोर येईल अशी प्रतिक्रिया सावंत यांनी दिली. दुपारी 12:45च्या सुमारास मनसे अध्यक्ष राज ठाकरे शिवाजी पार्कमध्ये पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सोबतच पोलिसांकडूनही सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली. या परिसरातले CCTV चालू आहेत का असा प्रश्न त्यांनी पोलिसांना करत आरोपीला 24 तासांच्या आत पकडण्याची मागणीही पोलिसांकडे केली. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांकडून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांची एकूण 8 पथकं आरोपीच्या मागावरती पाठवण्यात आली आहेत. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती ऑइल पेंट फेकण्याचा प्रयत्न झाल्याचा संशय सुद्धा पोलिसांना आहे. त्या दृष्टीनं तपास सुरू आहे अशी माहितीही पोलिसांकडून देण्यात आली आहे. यानंतर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनीही घटनास्थळी भेट दिली आणि काही गंभीर आरोप केले. माध्यमांशी बोलताना सावंत म्हणाले की कालपर्यंत इथे सतत पोलिसांचा पहारा असायचा. 2 पोलीस पुतळ्याजवळ बसून असायचे. मग अचानक हा पहारा कुणी हटवला याची चौकशी करा.
सगळा महाराष्ट्र ज्यांना मासाहेब म्हणतो त्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याची हिंमत कशी होते? मासाहेबांचा पुतळा नीट निरखून बघा, त्या पुतळ्याजवळ कुंकवाचा करंडा आहे, मग हा कुंकवाला हात घालण्याचा प्रयत्न नाही का? कायम मेरी माँ म्हणत राहणाऱ्यांना सवाल आहे, हा आमच्या आईचा अपमान नाही का? असं म्हणत सावंत यांनी नाव न घेता मोदींवरती निशाणा साधला. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी बोलताना CCTV footage तपासा आणि हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवून त्यावरती कठोर कारवाई करा, सरकारने हे प्रकरण गांभीर्यानं घेतलंय अशी माहिती दिली. तर भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी मासाहेबांच्या पुतळ्याबद्दल कुणी गैरकृत्य करणार असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊ आहेत. जो कुणी समाजकंटक मासाहेबांच्या पुतळ्याबद्दल अशा प्रकारची विटंबना करत असेल तर त्याला गजाआड करण्याचं काम देवाभाऊ करतील, पोलीस चौकशी करून त्याबद्दल कारवाई करतील, या समाजकंटकाला शिक्षा व्हावी अशी आमची देखील मागणी आहे असं वक्तव्य केलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मीनाताईंच्या पुतळ्यावरती लाल रंग फेकणाऱ्यांवरती कारवाई होणार, पोलिसांना कारवाईसाठी सूचना दिल्या आहेत असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यानंतर दुपारी 3:15च्या सुमारास उद्धव ठाकरे, स्थानिक खासदार अनिल देसाई आणि आमदार महेश सावंत आणि मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्यासोबत शिवाजी पार्कमध्ये पोहोचले. त्यांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची पाहणी केली. आजूबाजूला CCTV कुठे आहेत हे सुद्धा त्यांनी तपासलं. नंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की आज जो निंदनीय प्रकार घडलाय हे करणाऱ्या मागे दोनच प्रकारच्या व्यक्ती असू शकतात. पहिलं म्हणजे ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लज्जा, शरम वाटते अशा लावारीस बेवारीस व्यक्तीने हे केलं असेल, किंवा बिहारमध्ये मोदींच्या मातोश्रींचा अपमान झाल्यावरती बिहार बंद करण्याचा जो अयशस्वी प्रयत्न झाला तशाच प्रकारे महाराष्ट्र पेटवण्याचा उद्देश असणाऱ्या व्यक्तीनं हे केलं असावं असं उद्धव ठाकरे म्हणाले. यांनी या दोन्ही प्रकारच्या प्रवृत्तींचा उल्लेख 3 वेळा केला. त्यामुळं ठाकरेंनी यातून कुणावरती निशाणा साधला का याची सुद्धा चर्चा झाली. या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी अज्ञाताच्या विरोधामध्ये BNSच्या कलम 298 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांची एकूण 8 पथकं आरोपीच्या मागावरती आहेत. पण आरोपीचा शोध नेमका कधी लागणार आणि त्यांनी हे कृत्य नेमकं का केलं या प्रश्नांच्या उत्तरांकडे फक्त मुंबईतच नाही तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.